पावसाळ्यामध्ये खूप घराभोवती जंगल वाढतं, त्यामुळे खूप मच्छर चावते. मग आमच्या वाड्यामध्ये शेणीच्या गोण्या भरून ठेवल्या आहेत. हे बघा, शेणीच्या गोण्या आणतात आहेत. तुमच्याकडे पण जंगल वाढतं तर मच्छर चावते का? चुलीमध्ये आपण जेवण केलं, पाणी तापवलं ना, पण त्या धुराने काय मच्छर जात नाहीत. गोण्या आणून ठेवून देतात आहेत. 4-5 म्हटलं आणून ठेवा, 4-5 गोण्या आणून ठेवा, कारण का आता आपल्याला गणपतीला पण मच्छरला अशा गोण्या आम्ही उन्हाळ्यामध्ये भरून ठेवतो शेणीने. उतरून ठेवा आता ती गोणी. अजून 4-5 घेऊन या. आम्ही काय करतो, असा पावसाळ्यासाठी शेणीच्या गोण्या अशा भरून ठेवतो वाड्यामध्ये. जेव्हा पाहिजे तेव्हा आम्ही असं घेऊन येतो. आता आणखीन 4-5 घेऊन येतील, म्हणजे आम्हाला 2-3 महिने चालतील. 2-3 महिने चालतील का हो? नाही ना? मंडळी सगळी आली का मग चारी बाजूला धुरीचे घमेले भरून ठेवावे लागतात. तुम्ही पण धुरी करता का मच्छरसाठी? एक नवीन टीप सांगते तुम्हाला. धुरी केला तर पावसाळ्यामध्ये काय करायचं, त्या धुरीमध्ये ना एक काजूची बी टाकायची, म्हणजे हे असे सरपटणारे प्राणी, साप, विंचू वगैरे काही येत नाहीत. माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे मोठे व्हिडिओ नक्की बघा. Bye bye.